काय ग पल्ले, काय झालं?
अगं फीचं पैसे आणलेलं याच कप्प्यात ठेवलं होतं आणि आता कुठंच गावना झालेत.
ए ऐका, सगळ्यांनीच जाऊया, म्हणजे लगेच धावतील. चला. मला तर वाटतंय आपण सगळ्यांनीच तिला मदत करावी. ज्यांच्याकडे जेवढे पैसे असतील तेवढे पैसे द्या. खायला साठवले असतील तर या महिन्यात डब्बाच खावा. परीक्षेची फी बाजूला ठेवून राहिलेले पैसे असतील तेवढे द्या. सुरुवात माझ्यापासूनच करते. माझे दहा रुपये.
हे माझ्याकडनं वीस.
माझ्याकडे पंधराच आहेत. पुढे बंद केल्या का नाही त्याच्यामुळे राहिले.
शे माझं पाच.
हे माझ्याकडनं पाच.
माझ्याकडनं वीस. खायला ठेवलं होतं पण या आठवड्यात डब्बाच खाईन. केवढा म्हणतोय तसं.
हे माझ्याकडनं चाळीस. दादा म्हणला होता कामाला आहे. आणि तसंच झालं बघ.
माझ्याकडे हे दोन रुपयेच आहेत साठवलेलं. ह्यांच्या एवढं नाही पण तेवढंच.
अरे तुझ्यासाठी त्या दोन रुपयाची किंमत ह्या वीस रुपयांपेक्षा लय मोठी आहे.
माहित आहे की आमसनी. असू दे, तेवढं तर तेवढं.